भारतीय जनता पक्ष दिल्लीच्या मंत्रिपदाची निवड करेल. पक्षांनी शानदार विजयानंतर अनेक दावेदारांची नावे चर्चेत येऊ लागली. जसे विश्लेषकांनी लगेचच असा इशारा दिला की भाजपने राज्यामध्ये सर्वोच्च पदासाठी काळ्या घोड्याची निवड करण्याची प्रतिष्ठा मिळवली आहे. आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांचा पराभव करणारे जायंट किलर Parvesh Sahib Singh Verma, RSSचे अक्षय महावार, अभय वर्मा आणि पंकज सिंग यांच्यासह पूर्वांचली भाजपचे माजी युवा नेते आणि तीन वेळा आमदार राहिलेले विजेंदर गुप्ता आणि माजी ABVP नेते आणि NDSचे उपाध्यक्ष सतीश उपाध्याय यांची नावे चर्चेत आहेत. दिल्ली भाजप अध्यक्ष Virendra Sachdeva यांचे नावही चर्चेत आहे. त्यांना उत्तर देताना ते म्हणाले, भाजपचा एक कार्यकर्ता दिल्लीचा मुख्यमंत्री असेल आणि केंद्रीय नेतृत्व निर्णय घेईल. पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्याने नाव न छापण्याच्या अटीवर सांगितले की घोडा येथून निवडून आलेल्या अजय महावार यांच्यासारख्या कमी दर्जाच्या व्यक्तीला पक्षात निवडले जाऊ शकते. त्यांना RSSची पार्श्वभूमी आहे आणि त्यांनी घटनाक्रम नेतृत्वावर व्यापकपणे काम केले आहे. हा त्यांचा दुसरा आमदार कार्यकाळ असून त्यांनी विधानसभेत मुख्य प्रतोद म्हणून काम केले आहे, असे या व्यक्तीने सांगितले, ज्यांनी महावार हे बनिया समुदायाचे असल्याचे निदर्शनास आणून दिले. नाव न सांगण्याच्या अटीवर दुसऱ्या एका नेत्याने सांगितले की, वर्मा हे फक्त आपले प्रमुख अरविंद केजरीवाल यांच्याशी लढण्यासाठी आणि त्यांना पराभूत करण्यासाठी उमेदवार आहेत. वर्मा आणि यांच्या विजयाचे राष्ट्रीय परिणाम होतील. त्यांनी एक महाकाय किलर म्हणून स्वतःला वेगळे केले आहे. नवी दिल्लीतून केजरीवाल यांच्या विरुद्ध उभे राहणे हा एक धक्कादायक प्रयत्न होता आणि पक्ष त्यांना बक्षीस देऊ शकतो. वर्मा यांचे वडील दिवंगत साहेब सिंग, जे मुख्यमंत्री देखील होते, हे बाह्य दिल्लीतील एक लोकप्रिय जाट चेहरा होते. तसेच नाव न सांगण्याच्या अटीवर तिसऱ्या व्यक्तीने सांगितले की, पूर्वांचली मतदारसंघामध्ये पक्षाची कामगिरी पाहता भाजपने त्यांचे सर्वोच्च असलेले 14पैकी 11 मतदारसंघ जिंकले आणि बिहार निवडणुका या वर्षाच्या अखेरीस होत आहेत.
पूर्वांचली हे पूर्व उत्तर प्रदेश आणि बिहारमधील आहेत. पक्ष कदाचित एक निवडू इच्छित असेल. त्यांनी नावं गोंधळात टाकली. लक्ष्मीनगर आमदार अभय वर्मा, करावल नगरचे कपिल मिश्रा, विकासपुरीमधील पंकज सिंग, संयम विहारमधील चंदन चौधरी या व्यक्तींची नावे पुढे म्हटली की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप मुख्यालयात विजयी भाषणात पूर्वांचलीचे विशेषतः आभार मानले. भाजप दिल्लीत शेवटची सत्ता 1993 ते 1998 दरम्यान होती. या 5 वर्षांच्या काळात पक्षाचे तीन मुख्यमंत्री होते. मदनलाल खुराना, साहिब सिंग वर्मा आणि शेवटी सुषमा स्वराज. तिसऱ्या व्यक्तीने असेही म्हटले की, भाजपकडे पंजाबी शीख चेहरा निवडण्याचा पर्याय आहे. राजौरी गार्डनमधून मनजिंदर सिंग सिरसा आणि जनकपुरीमधून आशिष सूद हे चांगले दावेदार आहेत. सूद हे पंजाबी आहेत आणि संघटनात्मक कामात सक्रिय आहेत. ते जम्मू आणि काश्मीर सह प्रभारी देखील राहिले आहेत आणि MCDमध्ये काम केल्यामुळे शहर प्रशासनाशी परिचित आहेत, असेही ते सांगतात.